नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपा, झटपट होणारा आणि अजिबात न चुकणारा रताळ्याचा शिरा. आणि आणि यासाठी लागेल रताळे, तूप, साखर, मिक्स ड्रायफ्रूट, मीठ आणि वेलची पावडर. इथे साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ देखील घेऊ शकता. यासाठी रताळे बाजारातून आणली की पाण्याने स्वच्छ धुवायची आणि आता ही धुतलेली रताळी कुकरमध्ये ठेवून रताळी शिजतील एवढं पाणी याला ओतायचं, झाकण लावायचं आणि कुकर गॅसवर ठेवायचा. मध्यम आचेवर याच्या दोन शिट्ट्या किंवा रताळे चांगले मऊ शिजतील इतपत शिट्ट्या करून गॅस बंद करायचा. कुकरचं प्रेशर गेलं की आतली रताळी बाहेर काढायची. रताळी पूर्णपणे थंड झाली की याची साल काढून हाताने किंवा स्मॅशरने स्मॅश करायची. आता गॅसवर कढई ठेवायची आणि कढईत मोठे दोन चमचे किंवा गरजेनुसार तूप घ्यायचं. मध्यम आचेवर तूप व्यवस्थित गरम झालं की यात स्मॅश केलेली रताळी, अर्धा कप किंवा चवीनुसार साखर आणि चिमूटभर मीठ घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. साखर लगेचच विरघळते. गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो करायची आणि वरती झाकण ठेवायचं. एक वाफ आली की गॅस बंद करायचा आणि यात वरून आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे मिक्स करायचे. सर्वात शेवटी यात वेलची पावडर मिक्स करायची. यातील सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. रुचकर असा रताळ्याचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.